नमस्कार. आज 22 मार्च म्हणजे जागतिक जलदिन. सर्वांना जागतिक जलदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण म्हणत राहतो, पाणी वाचवा, पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. पण झाडे झाडे लावणार कोण? पाणी वाचवणार कोण? जर असेच चालत राहिले तर आपल्या पृथ्वीवर पाणीही राहणार नाही. त्यामुळे झाडेही वाढणार नाही. जर झाडे झाडे नाही वाढली तर पाऊसही पडणार नाही. जर पाऊस नाही पडला तर आपल्याला थेंबभर पाणीही प्यायला मिळणार नाही. या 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 आज जागतिक जलदिनामुळे आम्ही आमच्या कल्पनेतून एक मुकाभिनय नाटिका सादर करीत आहोत. ही नाटिका, चला तर पाहूया जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चौथी वर्गातील जलदिनानिमित्त मुकाभिनय नाटिका.
कोण द्या ना आता.
पहा, अतिशय सुंदर अशी ही आज जागतिक जलदिनानिमित्त माझ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पनेमधून सुंदर असा मूक अभिनयामधून नाटिका सादर केली. कल्पक बुद्धीमधून त्यांना जे सुचलं ते आपल्यासमोर मूक अभिनयाच्या माध्यमातून त्यांनी मांडलं. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं त्यांनी तो मूक अभिनय दाखवला आणि त्यातून आपल्याला काहीतरी बोध दिला. पहा, आता तुम्ही 2 ते 3-4 इव्हेंट दाखवले, मग यामधून तुम्हाला काय वाटतं की आपण काय शिकलं पाहिजे या नाटिकेच्या माध्यमातून? पहिलं तुम्ही दाखवलं पाणी पिलं आणि फेकून दिलं, म्हणजे काय केलं पाहिजे आपण?
पाणी जेवढं प्यायचं तेवढं
आपल्याला हवं असलेलं तेवढंच पाणी आपण घेतलं पाहिजे, कारण आपण उरलेलं पाणी काय करतो, फेकून देतो. बरीच जण आपण नळ सुरू ठेवतो, पहा बकेट भरली तरी सुद्धा आपण नळ तसा सुरू ठेवतो, कुणीतरी जातं नळ सुरू करतं, बकेट भरती पाणी वाहून जातं, आपणही पाहतो, पण ते नळ बंद करायचा त्रास मात्र आपण घेत नाही. मग आपण तो नळ बंद केला पाहिजे. पाणी जर वाचवायचं असेल तर पाणी वाचवायला पाहिजे की नको? मग पाहिजे.
पाहिजे.
दुसरा आपण इव्हेंट दाखवला काय,
झाड.
झाडं तोडताना काय केलं पाहिजे तुम्ही? झाड ज्यावेळेस आपण परिसरामध्ये आपण झाडं तोडताना अनेक जण पाहतो, काय दाखवलं तुम्ही? पहा, म्हणजे आपण झाड लावली पाहिजे, लावलेली वाचवली पाहिजे, तरच आपल्याला झाड काय देणार आहे, सावली तर देणारच आहे, परंतु खूप झाडं लावली तर काय पडणार आहे, पाऊस पडणार आहे, अर्थातच पाणी मिळणार आहे. त्यानंतर तिसरा बघितला आपण, त्यामध्ये भांडे घासताना काय केलं,
भांडे घासले आणि उरलेले पाणी फेकून दिले.
उरलेलं पाणी फेकून दिलं आणि पुन्हा पुन्हा धुत राहिले भांडे. आपल्या परिसरामध्ये हे घटक पाहतो आपण, विनाकारण जास्त पाणी भांडे धुताना, धुणं धुताना वाया घालवलं जातं, तिथं आपण वाचवलं पाहिजे. त्यानंतर बघा, पाणी वाया घालवलं, झाडं तोडली, याचा परिणाम काय झाला, शाळेमध्ये मुलं खेळत होती, दोघी जणी खेळत होत्या, म्हणजे काय झालं, खेळता खेळता तिला उन्हामुळं चक्कर आली.
चक्कर आली.
जर झाडं खूप लावली तर गार सावली राहणार आहे, प्रत्येक ठिकाणी गार सावली राहिली तर आपल्याला शाळेत सुद्धा काय होणार आहे, झाडं भरपूर लावली तर सावली मिळणार आहे, छान बसायला खेळायला, म्हणजे झाडं लावली पाहिजेत. त्यानंतर माणसं रस्त्यानं चालत येतात, त्यांना कुठेही आजूबाजूला झाड दिसत नाही, त्यामुळे ते काय होतात, थकून जातात, घामाघूम होतात आणि कुठंतरी मला हिरवं झाड दिसतंय का हे पाहतात आणि झाडाच्या आसराला ते गार सावलीला बसतात. बरोबर आहे? म्हणजे पहा, हे छोटे छोटे इव्हेंट, छोटे छोटे क्षण तुम्ही दाखवले, अतिशय मोलाचा संदेश देणारे. मग या सगळ्या इव्हेंटमधून आपल्याला एकच संदेश द्यावासा वाटतो, काय दिला पाहिजे आपण सगळ्यांना संदेश यामधून?
सांगा, किती छान तुम्ही कल्पक बुद्धीने नाटिका सादर केली. मग काय संदेश देणार यामधून?
पाणी वाचवा.
झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा, जीवन वाचवा.
झाडे लावू, झाडे जगू, पाणी वाचवू, जीवन जगू.
पाणी वाचू, जीवन वाचू. पाणी वाचू, जीवन वाचू. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक जलदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.